नमस्कार, मी पायल, SB news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
आमदार डॉक्टर हिकमत दादा उढाण यांच्या हस्ते सर्व पत्रकार बांधवांचा शाल व श्रीफळ देऊन भव्य सत्कार. घनसावंगी येथे पत्रकार भवन बांधून देण्याची व सर्व पत्रकारांचा 1 लाख रुपयाचा विमा काढण्याची केली घोषणा. जालना घनसावंगी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार डॉक्टर हिकमत दादा उढाण यांनी सर्व पत्रकारांचा पत्रकार दर्पण दिनानिमित्त शाल व श्रीफळ देऊन भव्य सत्कार केला व पुढे बोलताना आमदार डॉक्टर हिकमत दादा उढाण म्हणाले की, सर्व पत्रकारांनी मला 2024च्या विधानसभा निवडणुकीत चांगल्या प्रकारे प्रसिद्धी देऊन मला निवडून देण्यामध्ये तुमचे मोलाचे सहकार्य मिळाले, म्हणून मी तुमच्या सर्व पत्रकारांचा प्रत्येकी 1 लाख रुपयाचा विमा काढून घनसावंगी येथे पत्रकार भवन बांधून डॉक्टर हिकमत दादा उढाण यांनी पत्रकारांशी बोलताना म्हटले. यावेळी शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते, सर्व पत्रकार, संपादक उपस्थित होते. SB news Maharashtra चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना आमदार डॉक्टर हिकमत दादा उढाण व ज्येष्ठ नेते उद्धव मरकड, पत्रकार मारुती सावंत, सुभाष भिडे काय म्हणाले ते पाहूया. SB news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी श्रीकृष्ण भाऊसाहेब पाटील जाधव, घनसावंगी.
यांच्याशी आपला संवाद व्हावा. ते PA मार्फत न होता आपण प्रत्यक्ष पत्रकारांना वेळ द्यावा, त्यांच्या समस्या ऐकून घ्याव्या. आणि पत्रकार हा आपल्या लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि तो एक आरसा दाखवण्याचं काम करतो. त्यामुळे जर आपण सत्तेत आहात, आपल्याला एखादी कळत नकळत घडलेली चूक लक्षात आणून देणं हा पत्रकाराचा गुन्हा नसतो, तेही आपण समजून घ्यावं. आणि दुसरी गोष्ट, महत्त्वाचा विषय म्हणजे आपल्या घनसावंगीमध्ये एक पत्रकार भवनाची मागणी खूप दिवसापासून प्रलंबित आहे आणि त्यासाठी मागच्या काळामध्ये निधी आला होता, पण जागा उपलब्ध नव्हती. तर घनसावंगीमध्ये अनेक शासकीय गायरान जमिनी आहेत जेथे शासकीय कार्यालय होतात, पण पत्रकार भवन का होत नाही? त्याच्यासाठी आपण एक प्रयत्न करावे आणि तेवढी जागा उपलब्ध करून द्यावी.
जयंतीनिमित्त आयोजित असलेला आपला पत्रकार दिन, थोडंसं पत्रकार दिन 6 तारखेच्या नंतर जरी उशीर होत असला तरी दादांनी आपल्याला सत्कार सोहळा आणि सन्मान करण्याचा, पत्रकारांना जो सन्मान करण्याचा जो कार्यक्रम केला त्याबद्दल मी दादाचे सर्वप्रथम आभार मानतो. घनसावंगी तालुक्यातले साहेब, दादा आता पत्रकारिता ही प्रिंट मीडिया आणि डिजिटल ऑनलाईन आणि TV असले जरी सर्वांचं सामाजिक काम हे सामाजिक दायित्व असतं आणि सामाजिक दायित्वातूनच विकासाचे प्रश्न जे आहेत ते मार्गी लागत असतात. मी या ठिकाणी आपणास आश्वासन देतो की आपल्या विकासाच्या प्रश्नात सर्व पत्रकार हे सहभागी असतील आणि सर्व तुम्हाला सहकार्य करतील एवढं बोलून.
ते स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हेही हाडाचे पत्रकार आणि संपादक होते. आम्ही गेल्या अनेक वर्षापासनं त्यांच्या जयंतीनिमित्त विविध उपक्रम घेत असतो. आपल्या मंडळीची आम्हाला नेहमी साथ असती. जाहिरात देण्या एवढे आम्ही सक्षम नाहीत, पण आम्ही ज्यावेळेस तुटका मुटका कार्यक्रम घेतो त्यावेळेस आपले सर्वांची आम्हाला साथ असती. मी दादाच्या साक्षीनं आपल्याला या ठिकाणी सांगतो की उद्या 23 जानेवारीच्या ह्या वर्षाच्या कार्यक्रमाच्या ते जयंतीच्या कार्यक्रमाच्या औचित्य साधून दादा आपण घनसावंगी तालुका शिवसेनेच्या वतीनं सर्व पत्रकारांचं एक वर्षाचा विमा मोफत संघटनेच्या वतीनं आम्ही काढून देणार आहोत. व यानंतर मी दादांना विनंती करतो की दादांनी आपल्यासोबत संवाद साधावा.
त्याबद्दल मी आपल्या सर्वांची प्रथम दिलगिरी व्यक्त करतो की माझ्यामुळं आपल्याला खूप वेळ वाट पाहावी लागली. पत्रकार दिनाच्या निमित्त सत्कार करणं एक निमित्त असतं, पण त्यानिमित्तानं आपण सगळे एकत्र जमा होतो. परत काय चाललं, तुमचं काय चाललं आहे, आमचं काय चाललं आहे, समाजात काय चालू आहे, कुठं काय चालू आहे याची चर्चा होते आणि त्यामुळे या कार्यक्रमाचं महत्त्व आहे. पत्रकार हा समाजाचा फार महत्त्वाचा घटक आहे. त्याला लोकशाहीचा चौथा स्तंभ असं म्हटलं जातं. तो खऱ्या अर्थानं समाजाचा आरसा आहे की काल काय घडलं ते जर तुम्हाला त्या आरशात दिसत असेल तर ते सकाळच्या पेपरमध्ये दिसतं. सकाळी तुम्ही पेपर उघडला की संपूर्ण देशामध्ये काय चालू आहे हे सगळं तुमच्या लक्षात येतं. तुम्हाला माहीत नसेल पण विजय सर, मी पण पत्रकार होतो. पत्रकार होतो म्हणजे असं पत्रकारिता नाही, परंतु त्यावेळेला लोकमत हा फार मोठा पेपर होता आणि मी कॉलेजमध्ये शिकत असताना लोकमतच्या रविवारी आमचे सुधीर गव्हाणे साहेब संपादक होते आणि त्यावेळेला दर आठवड्यात मी एक सदर त्यात चालवायचो आणि मग त्यातले जे मोठे मोठे लोक आहेत त्या लोकांच्या आठवणी किंवा त्या लोकांचे अनुभव असं मी जवळपास एक वर्ष लोकमतमध्ये लिहित होतो. आणि पत्रकारिता हा माझा वाचन हा माझा आवडीचा विषय असल्यामुळं पत्रकार हा सुद्धा माझ्या आवडीचा विषय. बऱ्याच बऱ्याच वेळी माझ्याबद्दल पत्रकारांमध्ये गैरसमज होतो की हे आपल्याशी संपर्क ठेवत नाही, हे आपल्याला बोलत नाही किंवा हे आपल्याला बोलवत नाही. परंतु माझा स्वभाव असा आहे की मी प्रसिद्धीच्या कधी मागं पळत नाही किंवा माझं पेपरमध्ये फोटो यावा किंवा माझं पेपरमध्ये नाव यावं यासाठी मी स्वतःहून कधीच प्रयत्न करत नाही आणि कोणी जरी माझ्या विरोधात छापलं तरी मी त्याला कधीच रिॲक्शन देत नाही.
तुम्ही किती जरी छापलं माझ्या विरोधात, त्या बाबतीत मी शरद पवारांचा त्यांना मी मानतो, शरद पवारांना मी मानत नाही बाकी कोणत्याच गोष्टीत. पण ही गोष्ट मला त्यांची खूप आवडते की त्यांच्याबद्दल कोणत्याही पत्रकाराने, कोणत्याही टीव्हीने कितीही टीका केली, कोणत्याही लेवलला जाऊन टीका केली तर शरद पवार कधी त्याला उत्तर देत नाही. तसंच हा पूर्णपणे तुमचा अधिकार आहे. तुम्हाला आमच्यामध्ये ज्या काही कमतरता वाटतील त्या दाखवण्याचा तुम्हाला पूर्ण अधिकार आहे. तुमच्याकडून ज्या सूचना येतील त्या पूर्णपणे पाळण्याचा आणि आमच्यामध्ये सुधारणा करण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू, हा शब्द मी तुम्हाला देतो. आता पत्रकारांच्या समस्यांबद्दल बोलताना 2-3 मुख्य समस्या आल्या. एक तर
SB news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.